क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्कारासाठी ठाणे जिल्ह्यातील सुधीर पुंडलिक भोईर सहाय्यक शिक्षक जिल्हा परिषद शाळा रातांधळे तालुका शहापूर या शिक्षकाची निवड करण्यात आली. हा पुरस्कार वितरण कार्यक्रम आज 5 सप्टेंबर 2024 या शिक्षक दिनी मुंबई येथे संपन्न झाला. हा पुरस्कार माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब व शिक्षण मंत्री यांच्या हस्ते सुधीर पुंडलिक भोईर या शिक्षकाला देण्यात आला. या शिक्षकाचे उल्लेखनीय कार्य ठाणे जिल्हा तथा कोकण विभागातील पहिली जिल्हा परिषद शाळा ही आंतरराष्ट्रीय बनवली. शाळेतील मोफत 5 एकर जागा मिळवून जागेचा सातबारा शाळेच्या नावे केला. इयत्ता पहिली ते चौथी 120 पटाची शाळा नर्सरी ते इयत्ता सातवीपर्यंत करून शाळेचा पट 540पर्यंत केला. शासन दरबारी सतत प्रयत्न करून 5 एकर जागेसाठी 1 कोटीचे संरक्षक कंपाऊंड मंजूर करून आणले. अशा या शिक्षकाचे शहापूर तालुक्यातील सर्व स्तरातून विशेष कौतुक केले जात आहे.